नमस्कार. मागच्या एक महिन्यापूर्वी आम्ही प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या वतीने मी नगराध्यक्ष होऊ शकतो हा सदर सुरू केला होता आणि या सदरामध्ये जे पैठणचे नगराध्यक्ष पदाचे जे संभाव्य उमेदवार आहेत, ज्यांच्याही नावाची चर्चा आहे, जे निवडून येऊ शकतात, अशा 6 ते 7 लोकांची आम्ही मुलाखती घेतल्या होत्या. मात्र आम्ही हा सदर जेव्हा सुरू केला होता त्यावेळेस पैठण नगर अध्यक्षपदाची आरक्षण सोडत ही सुटली नव्हती. मात्र आता म्हणजे 6 ऑक्टोबर रोजी पैठण नगर परिषदेच्या जो अध्यक्षपदाची सोडत आहे ती सुटलेली आहे आणि पैठणची जागा ही सर्वसाधारण महिला म्हणजेच ओपन महिला यासाठी राखीव झालेली आहे. आणि आता याच अनुषंगाने आम्ही नवीन सदर सुरू करत आहोत की ज्याचं नाव आहे मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार. आणि आता या सदरामध्ये ज्या संभाव्य नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक त्या महिलांची आम्ही मुलाखती घेणार आहोत आणि येत्या 1 ते 2 दिवसात आम्ही या सदराचा पहिला भाग प्रकाशित करणार आहोत. ज्याप्रमाणे मी नगराध्यक्ष होऊ शकतो या सदराला पैठणकरांनी भरभरून असा प्रतिसाद दिला होता आणि पैठणकर मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार या सदरालाही भरभरून असा प्रतिसाद देतील अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.